दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर भारती पवार आणि भास्कर भगरे यांच्यात चांगली चुरस बघायला मिळतीये. कळवण तालुक्यामध्ये पूर्णपणे भाजपचं चित्र बदलेल असा दावा यावेळी येथील शेतकऱ्यांनी केलाय. तर काही गावखेड्यातील नागरिकांनी डॉक्टर भारती पवार यांना प्रखर विरोध देखील केलाय.
नमस्कार, आपण पाहत आहात NTV news Marathi आणि आपण आहोत कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये जयदर या गावी आपण आता उभे आहोत आणि आपण बघणार आहोत लोकसभेचा रणसंग्राम. या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी दादा काय सांगाल, पश्चिम पट्ट्यामध्ये या ठिकाणी लोकसभेचं इलेक्शन चालू आहे. भाजपमध्ये आणि काँग्रेसमध्ये खडाजंगी बघायला मिळत आहे. दिंडोरी लोकसभेचा उमेदवार म्हणून आपण कुणाकडे बघाल?
मी चंद्र पवार, उपसरपंच बैतांजीगड. तिथं कल म्हणजे असे आहे, भारतीताईबद्दल नाराज लोक नाही आहेत, परंतु पक्षाबद्दल नाराज लोक आहेत. त्याच्याकरिता जो भगरे साहेब आहेत हे जिंकून येतील ही आम्हाला खात्री आहे.
हा, काठ्यामध्ये वारा कुणाकडे? वारा कुठं वाहतोय? महाविकास आघाडी तुतारी. हा, राहुल गांधी. हा, राहुल गांधी.
नरेंद्र मोदींनी काय केलं? सगळ्या लोकांना लुटायला लावले. काय 400चा गॅस 600चा, तो 1200वर आणून टाकलाय. काही काही हेच नाही केलं.
म्हणून सत्ता बदलण्यासाठी तुम्ही राहुल गांधी यांना,
गरिबांसाठी काय केलं?
त्यामध्ये सध्या इलेक्शन वारा सुरू आहे, 20 तारखेला इलेक्शन आहे. त्या दृष्टिकोनाने आमचे सर्व सध्या आता आपल्याकडे बीजेपी सरकार आहे, परंतु बीजेपी सरकार हे चेंज करायचे म्हणून आम्ही यावेळेस मतदान भगरे सरांना करणार आहे. कारण मागेच मोदी साहेबांनी सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यावर 15-15 लाख रुपये जमा होते, परंतु ते काही 15-15 लाख रुपये काही जमा झाले नाही. सर्व हे जुमला होता आणि त्या दृष्टीने आता नवीन काहीतरी बदल घडायला पाहिजे म्हणून यावेळेस राष्ट्रवादी गटात, शरद पवार गटाचे जे की भगरे सर आहेत त्यांना यावेळेस नक्कीच मतदान करू आणि नक्कीच ते विजयी होतील.
काहीच नाही भेटत नाही, काहीच नाही भेटत नाही हो.
मग देशामध्ये नरेंद्र मोदी हवे की राहुल गांधी?
आपला राहुल गांधी आहे.
राहुल गांधी पाहिजे. देशामध्ये सरकार म्हणून कोणाला बघणार आहात, राहुल गांधी की नरेंद्र मोदी? राहुल गांधी.
की फक्त गुरुवार आहे म्हणून या ठिकाणी गर्दी आहे. तर या ठिकाणी इथं समोर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्या ठिकाणी व्यवस्थित सुविधा त्या ठिकाणी भेटत नाही. तसंच आपला उंबरगावांचे PHC आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा आरोग्यासंदर्भात नाही. तुमच्या कळवण PHCला जा, सॉरी कळवण RHला जा, उपजिल्हा रुग्णालयामध्ये तिथं सोनोग्राफी सेंटर त्या ठिकाणी होत नाही. आणि सोनोग्राफी सेंटर नसल्या कारणाने आमच्या माता भगिनींचे ज्यावेळेस त्या प्रेग्नेन्सी असतात 1 महिन्यापासून ते 9 महिन्यापर्यंत 9 वेळेस सोनोग्राफी करायला जावं लागते. 1200 रुपये बाहेर खर्च आहे. आणि केंद्रीय आरोग्यमंत्री ह्या तालुक्याचा असून सुद्धा त्या ठिकाणी तुमचं सोनोग्राफी सेंटर त्या ठिकाणी उपलब्ध केलं जात नाही. आणि त्यावेळेस तिथं गेल्यानंतर आमची माता भगिनी ज्यावेळेस तिथं चिठ्ठी घेते सोनोग्राफीची, ती सोनोग्राफीची चिठ्ठी पगारकडे घेऊन गेल्यानंतर पगार 100 रुपये ॲडव्हान्स जमा करून घेतो आणि 3 दिवसानंतर बोलवतो. म्हणजे एका महिन्याला त्या महिलेला साधारण 3 वेळेस चक्कर मारावं लागतात. आणि रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघितली आहे कशी, त्या याच्यामध्ये मोटरसायकलवरती ती माता भगिनी जाते. जर समजा तिच्या बाळाला काही जीवितात धोका निर्माण झाला तर त्याला जबाबदार कोण असेल, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की कळवण उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुठल्याही प्रकारची डिलिव्हरी सोनोग्राफी नसल्या कारण डिलिव्हरी लवकर त्या ठिकाणी होत नाही. काही कारणं सांगून त्यांना Nashik ला रेफर केलं जातं. आमच्या तुम्ही या ठिकाणी इतक्यात बघितलं, सगळे अशिक्षित बांधव या ठिकाणी आहे आणि त्यांना बोलता पण येत नाही व्यवस्थित. ते Nashik ला जाऊन काय करणार दादा, तुमच्याशी प्रश्न विचारताना त्यांना लवकर संभ्रम निर्माण होतो, तर ते Nashik ला जाऊन काय करणार. दुसरी गोष्ट, Nashik सिव्हिलला ज्या वेळेस आपण जातो डिलिव्हरीसाठी, डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना घरी सोडलं जातं त्यांच्या ॲम्ब्युलन्समध्ये.
वायफाय चालू कर.
तर ॲम्ब्युलन्समध्ये डिझेलसाठी पैसे नाही म्हणून आपल्या महिलांना बसने प्रवास करावा लागतो.
यांनी परत ऑनलाईन चालूच आहे.
2 दिवसाची बाळातीन आणि ती लहान बाळाला घेऊन, 2 दिवसाचं बाळ घेऊन आणि परकर जो रक्ताने माखलेला परकर आहे त्या प्रवासामध्ये ती ST बसने प्रवास करते. अशी जर शोकांतिका आपल्या जिल्ह्याची असेल, आपल्या तालुक्याची असेल, तर केंद्रीय आरोग्य मंत्री म्हणून त्यांनी काय काम केलेलं आहे?